बातमी आहे ठाण्यामधून. महायुतीचा ठाण्यातला तिढा अखेर सुटला आहे. ठाण्यामधून नरेश म्हस्के यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब करण्यात आलाय. शिवसेनेचे नरेश म्हस्के महायुतीचे अधिकृत उमेदवार. महायुतीचा ठाण्यातला तिढा अखेर सुटलेला आहे. नरेश म्हस्के यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. लवकरच आता या संदर्भात अधिकृत घोषणा होईल. शिवसेनेचे नरेश म्हस्के महायुतीचे अधिकृत उमेदवार असतील. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कुणाल, शिवसेनेचे ठाण्यामधून नरेश म्हस्के यांचं नाव आता समोर आलेलं आहे. अधिकृत घोषणा ही थोड्याच वेळात होईल. अधिकृत उमेदवार आता नरेश म्हस्के असतील ठाण्यामधून. दोन नावं आपण पाहिली तर समोर येत होती, प्रताप सरनाईक आणि त्याचबरोबर दुसरं नाव हे रवींद्र फाटक यांचं होतं. मात्र आता नरेश म्हस्के यांचं नाव हे यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब झालाय. काय अधिकची माहिती?
नीलम, काही वेळापूर्वीचा जे मुख्य शिवसेनेच्या सचिवालयाकडून नावाची घोषणा देखील झालेली आहे. नरेश म्हस्के यांच्या नावाची घोषणा जी आहे त्यात त्यांच्या नावाची घोषणा, त्याचसोबत जे अनेक दिवसांपासून जी उमेदवारी घोषित होणे होण्यासाठी फक्त राहिली होती ती श्रीकांत शिंदे यांची देखील उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे ठाण्यामध्ये नरेश म्हस्के विरुद्ध राजन विचारे अशी जी लढत आहे ती पाहायला मिळणार आहे. नरेश म्हस्के हे माजी महापौर राहिलेले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत, स्थायी समिती सभापती देखील राहिलेले आहेत. असे अनेक पद भूषवणारे नरेश म्हस्के यांना मुख्यमंत्र्यांनी आता ठाण्याचं ठाण्याची उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आता ही लढत कशा प्रकारे होणार आहे, कारण आता या संपूर्ण प्रचार जे आहे तो प्रचारासाठी कमी दिवस उरलेले आहेत आणि आता कशा प्रकारे Mahayuti एकवटून या संपूर्ण उमेदवारासाठी काम करते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आता नरेश म्हस्के यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि धनुष्यबाणावर नरेश म्हस्के लढणार आहेत. अधिकृत घोषणा जी आहे ती शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देखील आज दुपारी पत्रकार पत्रकार परिषदेच्या माध्यमातून याची घोषणा करतील. त्यामुळे ठाण्याच्या जागेचा तिढा जो गेले अनेक दिवस पाहायला मिळत होता, ही जागा शिवसेना लढणार की भारतीय जनता पार्टी लढणार असा तिढा जो होता तो तिढा सुटलेला आहे आणि अखेर नरेश म्हस्के यांना उमेदवारी जी आहे ती शिवसेनेकडून जाहीर झालेली आहे. नीलम,
कुणाल, नक्कीच आपण पाहतोय की दोन नावं ही, जसं मी म्हणाले, प्रताप सरनाईक आणि रवींद्र फाटक यांची नावं ही समोर येत होती. आता काय वाटतं की नरेश म्हस्के यांच्या नावावरती आता शिक्कामोर्तब केल्यानंतर त्यांचा सुद्धा या नावावरती आता पाठिंबा असेल का?
नक्कीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल चारही जे संभाव्य उमेदवार, इच्छुक उमेदवारांना निवासस्थानी बोलवलं होतं. त्यांच्यामध्ये एक बैठक झाली, ज्या बैठकीमध्ये निश्चितच मुख्यमंत्र्यांनी सर्वांना आदेश दिले असतील, उमेदवार कोणीही असला तरी सुद्धा त्यांनी भर सभेमध्ये सुद्धा सांगितलंय, उमेदवार कोणीही असला तरी सुद्धा आपला उमेदवार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्यामुळे कोणी उमेदवार दिला तरी सुद्धा त्या उमेदवाराला आपल्याला निवडून आणायचं, अशा प्रकारच्या जे प्रतिक्रिया आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी याआधी देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच जे काही संभाव्य उमेदवार होते, इच्छुक उमेदवार होते, त्यांना देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं असावं की उमेदवार कुणीही असला तरी सुद्धा जी कामं आहेत ती Mahayuti साठी करायची आहेत. नीलम.
धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर.